नकली आहे व, नकली आहे ना. <laughs> झालं लग्न, गाणे चालू आहे. लाईक करा मग सगळेजण, या जेवायला पंक्तीत लग्नात. लाईक करा लाईक. वर्षा आहे. हाव का वहिनी? बरं बरं बरं, या मग पंक्तीत जेवायले वहिनी. जेवण झालं काय तुमचं वहिनी?
पाहिजे बा, आवाज येत असेल तर करायचं.
एक नंबर लाईक डन शीतलनं केलं, thank you Sheetal. हाव घरातलंच आहे. हो वहिनी, चहा पाणी झालं काय तुमचं?
तुम्ही आले होते त्या दिवशी, बाया बोलावल्या ना, बाया बोलवायला नव्हत्या आल्या का गवनीच्यासाठी? तर ते लग्न होतं. ए हाय हाय ए दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. Like done, 4 number, thank you. मी येऊ का लग्नाला? अव तर ती बिर्याणी नाही भेटत. <laughs> तुले फक्त बिर्याणी पाहिजे तर ती बिर्याणी नाही ना. ओळखलं का? हा ओळखलं, पण लय दिवस झाले आलेच नाही दादा तुम्ही. ए दादा, आज बाजार आहे आमच्या गावाचा. हो का? बरं बरं, तुमच्याच गावात भरते काय बाजार? चांगली गोष्ट आहे बाप्पा.
लक्ष ठेवत जा फक्त हा.
ओळखलं का? हो हो ओळखलं, पण लय दिवसाचे आलेच नाही दादा तुम्ही. ये दादा. अहो शीतल, तिथे वरण भात आहे. पाय वहिनीला माहित आहे वरण भात आहे, जसं येतं काय? तिले भात नाही आवडत, तिले बिर्याणीच पाहिजे. कसं काय ओळखलं? तुम्ही मागं आले होते. घरासमोर भरतो. हो का वहिनी? बरं बरं बरं. भक्ती काय करू राहिली? तुम्ही बारामतीच्या आहात? नाही बा. झाले हो गाणे.